दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजन. महोत्सवात भारतीय सिनेमा स्पर्धा विभागाचा समावेश. जगभरातील पासष्ट फिल्म्सचे होणार प्रदर्शन. जगभरातील उत्कृष्ट चित्रपट मराठी रसिकांपर्यंत पोहोचवणाऱ्या दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची घोषणा करण्यात आलेली असून बुधवारी दिनांक पंधरा ते रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हा महोत्सव P V R INOX theatre, Prozone mall, Chhatrapati Sambhajinagar इथं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील कलावंतांच्या मांदियाळीत संपन्न होणार आहे. नाथ ग्रुप, एम जी एम विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण सेंटर व मराठवाडा आर्ट कल्चर व फिल्म फाउंडेशन आयोजित अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं संपन्न होत असून प्रोझोन मॉल याचे विशेष सहकार्य या फेस्टिवलला मिळालेले आहे. एन एफ डी सी व महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांची सहप्रस्तुती असणार आहे. डेली हंट डिजिटल पार्टनर आहे. सॉलिटेअर टॉवर्स हे या महोत्सवाचे सह आयोजक आहेत. M G M School of Film Arts या महोत्सवाचे अकॅडमिक पार्टनर, तर M G M Radio F M ninety point eight हे रेडिओ पार्टनर आहेत. महोत्सवाच्या आयोजनामागील उद्देश: आजपर्यंतचे जागतिक दर्जाचे सर्वोत्कृष्ट चित्रपट मराठी रसिकांपर्यंत पोहोचावेत. चित्रपट दिग्दर्शक, तंत्रज्ञ, कलावंत व युवा पिढीतील सिनेमाची आवड असणाऱ्या कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळून कला व तांत्रिक पातळीवर चित्रपटाचे रसग्रहण होत चित्रपट जाणीवा अधिक सशक्त व समृद्ध व्हाव्यात. मराठवाडा व छत्रपती संभाजीनगरचं नाव चित्रपटाच्या निर्मितीच्या अंगानं सांस्कृतिक केंद्र म्हणून व प्रोडक्शन हब म्हणून जागतिक पातळीवर पोहोचावे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पर्यटन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील पर्यटकांपर्यंत पोहोचावे. मराठवाडा विभागातील गुणवंत कलावंतांना चित्रपट दिग्दर्शक, चित्रपट विषयातील तज्ज्ञ व तंत्रज्ञानांपर्यंत पोहोचता यावं, त्यांच्यासोबत संवाद साधता यावा, तसंच आताचा Marathi Cinema राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवावा हा या महोत्सवाच्या आयोजनामागे उद्देश आहे. भारतीय सिनेमा स्पर्धा. महोत्सवाच्या पाच दिवसांच्या कालावधीत भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. महोत्सवात मागील वर्षाप्रमाणे भारतीय स्पर्धा गटाचा समावेश करण्यात आलेला आहे. यात विविध भारतीय भाषांमधील नऊ सिनेमांचा समावेश असून पाच राष्ट्रीय पातळीवरील ज्युरी हे प्रेक्षकांसह चित्रपट पाहणार आहेत. यातील सर्वोत्कृष्ट भारतीय चित्रपटाला सुवर्ण कैलास पारितोषिक व एक लक्ष रुपये देण्यात येणार आहे.
तसंच सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट कलाकार स्त्री पुरुष या वैयक्तिक पारितोषिकांचा देखील समावेश असणार आहे. भारतीय सिनेमा स्पर्धा गट ज्युरी समितीच्या अध्यक्षा ज्येष्ठ अभिनेत्री सीमा बिश्वास गुवाहाटी या असणार आहेत, तर ज्युरी सदस्य म्हणून ज्येष्ठ छायाचित्रकार सी के मुरलीधरन मुंबई, ज्येष्ठ संकलक दीपा भाटिया मुंबई, ज्येष्ठ दिग्दर्शक जो बेबी कोचिन व ज्येष्ठ पटकथा लेखक व अभिनेते गिरीश जोशी मुंबई हे मान्यवर असणार आहेत. फिप्रेसी ही चित्रपट समीक्षकांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. फिप्रेसी भारत हे जगभरातील महोत्सवांमधून उत्तम चित्रपट निवडून त्यांना पुरस्कार प्रदान करतात. त्या पुरस्कारांना आंतरराष्ट्रीय सन्मान मानला जातो. त्यांचे तीन विशेष ज्युरी महोत्सवातील आताच्या पिढीतील ज्या दिग्दर्शकांच्या कारकिर्दीतील पहिले अथवा द्वितीय सिनेमे असणार आहेत त्यांचे विशेष परीक्षण करणार आहेत. या समितीचे ज्युरी अध्यक्ष ज्येष्ठ लेखिका व चित्रपट समीक्षक लतिका पाटगावकर व शिलादित्य सेन पश्चिम बंगाल, जी पी रामचंद्रन केरळ हे मान्यवर या समितीत सदस्य असणार आहेत. कालिया मर्दन विशेष प्रदर्शन उद्घाटन सोहळा व जीवन गौरव पुरस्कार. महोत्सवाच्या दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आयोजन समितीच्या वतीनं रसिकांना एक विशेष कार्यक्रमाची भेट दिली जाणार आहे. भारतीय सिनेसृष्टीचे संस्थापक दादासाहेब फाळके यांनी एकशे पाच वर्षांपूर्वी दिग्दर्शित केलेला सुप्रसिद्ध मूकपट कालिया मर्दन याचे विशेष प्रदर्शन उद्घाटन सोहळ्याआधी संपन्न होणार आहे. शंभर वर्षांपूर्वीचे मूकपट सिनेमागृहात प्रत्यक्ष संगीताद्वारे दाखवले जातात. तोच अनुभव रसिकांना मिळावा म्हणून कालिया मर्दन हा मूकपट कोलकाता येथील सतद्वीर सब्द या वाद्यवृंद समूहातर्फे सादरीकरणाद्वारे दाखवला जाणार आहे. एम जी एम विद्यापीठाच्या रुक्मिणी सभागृहात बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता या मूकपटाचं प्रदर्शन करण्यात येईल. कालिया मर्दन विशेष प्रदर्शन व उद्घाटन सोहळ्यासाठी सर्वांसाठी प्रवेश खुला असेल. यानंतर लगेचच याच ठिकाणी चित्रपट महोत्सवाचा उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रुक्मिणी सभागृह एम जी एम परिसर छत्रपती संभाजीनगर इथं संपन्न होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी महोत्सवाचे मानद अध्यक्ष व प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची उपस्थिती असणार आहे. यंदाचा पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार प्रसिद्ध व ज्येष्ठ लेखिका, नाटककार, निर्मात्या व चित्रपट दिग्दर्शिका पद्मभूषण सई परांजपे यांना त्यांच्या भारतीय सिनेमातील अतुल्य योगदानाबद्दल सांस्कृतिक कार्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून एन एफ डी सीचे महाव्यवस्थापक डी रामकृष्णन, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी व सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील, संयोजन समितीचे अध्यक्ष नंदकिशोर कागलीवाल, एम जी एम विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, कुलगुरू डॉक्टर विकास सपकाळ, महोत्सव संचालक सुनील सुकथनकर, महोत्सवाचे कार्यकारी संचालक चंद्रकांत कुलकर्णी, प्रोझोन सेंटरचे डायरेक्टर व वरिष्ठ उपाध्यक्ष कमल आर सोनी उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सोहळ्यानंतर रात्री नऊ वाजता P V R Inox Prozone mall इथं यावर्षी जागतिक पातळीवरील नावाजलेली फ्रेंच आणि तमिळ भाषेतील फिल्म लिटिल जाफना फेस्टिवलची ओपनिंग फिल्म म्हणून प्रदर्शित केली जाणार आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर पुढील चार दिवस महोत्सव P V R Inox Prozone mall इथं संपन्न होईल. समारोप सोहळा. फेस्टिवलचा समारोप सोहळा दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी पाच वाजता P V R Inox Prozone mall इथं संपन्न होणार आहे. सुप्रसिद्ध नृत्य व चित्रपट दिग्दर्शिका फराह खान, ऑस्कर विजेते साऊंड डिझायनर रसूल पुक्कुटी व आयोजन समितीचे मानद अध्यक्ष प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप सोहळा संपन्न होईल. सुवर्ण कैलास पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव समारोपाची फिल्म म्हणून यंदाच्या ऑस्कर पुरस्काराच्या शर्यतीतील महत्त्वपूर्ण film The Seed of Sacred Fig Persian दाखवण्यात येणार आहे. मास्टर क्लास व विशेष व्याख्यान. महोत्सवाच्या पाच दिवसांच्या कालावधीत चित्रपट प्रदर्शनाबरोबरच विविध भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पी व्ही आर आयनॉक्स इथं पानसिंग तोमर, हासिल साहेब बीवी और गँगस्टर यासारखे अनेक महत्त्वपूर्ण सिनेमांचे दिग्दर्शक तिग्मांशू धुलिया यांच्या मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक ज्ञानेश झोटिंग हे त्यांच्याशी संवाद साधतील. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता P V R Inox Prozone mall इथं प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांची स्वदेशची वीस वर्ष ही प्रकट मुलाखत आयोजित करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध नाट्य व दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी हे त्यांच्याशी संवाद साधतील. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता P V R Inox Prozone mall इथं ओ टी टी माध्यमांवरील बदलता सिनेमा या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध भारतीय भाषांमधील महत्त्वपूर्ण चित्रपट दिग्दर्शकांचा यात सहभाग राहील. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता P V R Inox Prozone mall इथं मराठी भाषा अभिजात दर्जा व मराठी चित्रपट या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये लेखिका लतिका पाडगावकर, प्रसिद्ध अभिनेते सुबोध भावे, लेखक क्षितिज पटवर्धन, चित्रपट महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक धनंजय सावलकर, प्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांचा सहभाग असणार आहे. महोत्सव संचालक सुनील सुखतनकर या चर्चेचे संवादक असतील. शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता P V R Inox Prozone mall इथं आधुनिक सिनेमातील तंत्रभाषा या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये ऑस्कर विजेते साऊंड डिझायनर रसूल पुक्कुट्टी, ज्येष्ठ छायाचित्रकार सी के मुरलीधरन, ज्येष्ठ संकलक दीपा भाटिया, ज्येष्ठ दिग्दर्शक जो बेबी यांचा सहभाग असणार आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक जयप्रद देसाई हे या चर्चेचे संवादक असतील. शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता P V R Inox Prozone mall इथं भारतीय सिनेमा स्पर्धा गटातील चित्रपट दिग्दर्शकांसमवेत चर्चा आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता P V R Inox Prozone mall इथं इंडिया फोकस या चित्रपट विभागातील दिग्दर्शकांच्या समवेत चर्चा आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी P V R Inox Prozone mall इथं हिंदी सिनेमांमधील प्रसिद्ध नृत्य व चित्रपट दिग्दर्शिका फराह खान यांच्या मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक जयप्रद देसाई हे त्यांच्याशी संवाद साधतील. कलाकारांची उपस्थिती व संवाद. स्पर्धा विभागातील सर्व प्रादेशिक चित्रपटांचे दिग्दर्शक, कलावंत आणि तंत्रज्ञ महोत्सवात सहभागी राहणार असून त्यांच्या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर ते प्रेक्षकांशी संवाद साधणार आहेत. मराठवाडा शॉर्ट फिल्म स्पर्धा. महोत्सवाच्या निमित्तानं मराठवाड्यातील लघुपट निर्मिती करणाऱ्या कलाकारांसाठी शॉर्ट फिल्म स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामधून मोठा प्रतिसाद लाभला. स्पर्धेतील अंतिम फेरीसाठी निवडलेल्या पाच शॉर्ट फिल्म महोत्सवादरम्यान दाखवण्यात येतील. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट शॉर्ट फिल्मला विशेष पारितोषिक व रोख पंचवीस हजार रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. चित्रपट रसग्रहण कार्यशाळा. चित्रपट महोत्सवामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरात पंचवीस महाविद्यालयांमध्ये चित्रपट रसग्रहण कार्यशाळेचं आयोजन चित्रपट समीक्षकांच्या उपस्थितीत दिनांक सहा ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आलं आहे. चित्रपट महोत्सवास उपस्थित राहण्याकरिता प्रतिनिधी नोंदणीची सुरुवात करण्यात आलेली असून जागतिक व देशातील सर्वोत्कृष्ट सिनेमे रसिकांना बघता यावेत यासाठी सर्वसामान्य नागरिकांकरिता केवळ पाचशे पन्नास रुपये कॅटलॉग शुल्क आकारण्यात येत आहे. तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात केवळ तीनशे पन्नास रुपयात या महोत्सवाचा आनंद घेता येणार आहे. प्रतिनिधी नोंदणी सुरुवात झाली असून A I film fest dot in या वेबसाईटवर चित्रपट रसिकांना ऑनलाईन प्रतिनिधी नोंदणी करता येईल. तर प्रत्यक्ष नोंदणी P V R Inox Prozone mall, Saket book world, Aurangapura, Vishal opticals Osmanpura व निर्मिक ग्रुप व्यंकटेश मंगल कार्यालयासमोर सूतगिरणी रोड इथं करता येईल. संयोजन समिती छत्रपती संभाजीनगरचे नाव चित्रपट क्षेत्रात जागतिक व्यासपीठावर नेणाऱ्या या महोत्सवात मराठवाड्यातील नागरिकांनीही सहभाग नोंदवावा यासाठी तसंच माहितीसाठी A I film fest dot in या वेबसाईटवर तसंच info at the rate A I film fest dot in या ईमेल I डीवर संपर्क साधावा असं आवाहन महोत्सवाचे संस्थापक व संयोजन समितीचे अध्यक्ष नंदकिशोर कागलीवाल, प्रमुख मार्गदर्शक अंकुशराव कदम, मानद अध्यक्ष आशुतोष गोवारीकर, सतीश कागलीवाल, महोत्सवाचे संचालक सुनील सुखतनकर, कार्यकारी संचालक चंद्रकांत कुलकर्णी, गुरुकुल डॉक्टर विकास संगपाळ, डॉक्टर अपर्णा कक्कड, आकाश कागलीवाल, डॉक्टर आशिष गाडेकर, महोत्सवाचे संयोजक निलेश राऊत, क्रिएटिव्ह डायरेक्टर जयप्रद देसाई, ज्ञानेश जोटिंग, शिव कदम, डॉक्टर रेखा शेळके, प्राध्यापक दासू वैद्य, प्रेरणा दळवी, डॉक्टर आनंद निकाळजे, शिवशंकर फाळके, सुबोध जाधव, डॉक्टर कैलास अंभुरे, निखिल भालेराव, अमित पाटील, सुहास तेंडुलकर, डॉक्टर संदीप शिसोदे, किशोर निकम, अजय भवलकर आदींनी केलं आहे.